आज बनवूया बटाटा वडा आणि रस्सा. साहित्य बघूया. भिजवून घेतलेली चणा डाळ. आपण नेहमी बेसन पीठ वापरतो, आज थोडं वेगळं करू. उकडलेले बटाटे, मटकी भिजवलेली, मीठ, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, जिरे, शोप आणि धने थोडे जाडसर करून घेतलेले आहे. टमाटरची प्युरी आणि कांद्याची प्युरी आणि कोथिंबीर. चना डाळ आपण बारीक करून घेऊया. कढई ठेवलेली आहे आपण, त्यात तेल ठेवलं तापायला. चटणी तयार करून घेऊया बटाट्याची. तेल गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी, मिरची, लसूणची जाडसर चटणी, हळद, बटाटे, आणि मीठ. थोडं 2 मिनिट फ्राय करून घेऊया. चटणी तयार आहे. थंड होऊ देईपर्यंत आपण रस्सा तयार करून घेऊया. आपण रस्सा तयार करून घेऊया. कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. मोहरी, कांद्याची पेस्ट, कांदा छान लालसर झालेला आहे. त्यामध्ये जिरे, अद्रक आणि लसूण ची पेस्ट थोडी, आणि टमाटर प्युरी, 10 मिनिट झाले आपल्याला फ्राय करून. छान बघा असं लालसर झालं, तेल सुटलं आहे. थोडे 5-6 कढीपत्त्याची पाने, 1 चम्मच धने पावडर, 1 चम्मच लाल तिखट पावडर, हळद, थोडी कोथिंबीर, थोडं थोडं पाणी टाकूया. मटकी टाकूया, पाणी, छान असा थोडा पातळच करायचा आहे रस्सा. गरम मसाला, चवीनुसार मीठ. 5 मिनिट शिजू द्यायचं आहे. आपला रस्सा तयार आहे. थोडीशी कोथिंबीर. चण्याच्या डाळीच्या बॅटरमध्ये थोडंसं खायचं सोडा, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. बटाट्याच्या चटणीचे असे वडे तयार करून घेतलेले आहे. आता एक एक तळूया.
आपले वडे झालेले आहेत, काढून घेऊया. चला, आपले वडे तयार आहेत, बघू कसे झाले. बघा किती छान झालेले आहेत. छान रस्सा टाकूया. थोडासा कांदा, थोडी कोथिंबीर आणि थोडेसे दही. आपली डिश तयार आहे. बघूया कशी झाली. छान झालेली आहे, तुम्ही करून बघा. जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा, शेअर करा.